भारत हा अनेक सण उत्सवासाठी प्रसिद्ध आहे. विविधतेने नटलेल्या या देशामध्ये विविध प्रकारचे उत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरे केले जातात. असाच एक प्रसिद्ध उत्सव म्हणजे कुंभमेळा. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठ्या उत्सवांपैकी एक महत्त्वाचा धार्मिक मेळा आहे, जो लाखो हिंदू भक्तांद्वारे साजरा केला जातो. या मेळ्यात देशविदेशातील लाखो श्रद्धाळू आणि साधू संत सहभागी होतात आणि या सोहळ्याचं विराट स्वरूप याची देही याची डोळा पाहतात. शिवाय इथं भक्ती, श्रद्धा आणि अध्यात्म या तिन्ही गोष्टींचा संगम पाहायला मिळतो. हा मेळा जवळपास एक महिना चालतो. यंदा हा महाकुंभ तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडणार आहे. मात्र आतापासूनच याची जोरदार चर्चा सुरू झाली. पण हा कुंभमेळा का साजरा करतात, याची सुरुवात कधीपासून झाली, यामध्ये कोणकोणत्या विधी असतात, याची वैशिष्ट्ये काय आहेत आणि जगभरात प्रसिद्ध असलेल्या या कुंभमेळ्याचं एवढं महत्त्व का आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि कुंभमेळ्याचा रंजक इतिहास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण कुंभमेळा म्हणजे काय ते जाणून घेऊयात. आता कुंभमेळा या शब्दाची फोड केली तर दोन शब्द मिळतात, एक कुंभ आणि दुसरा मेळा. यातल्या कुंभाचा अर्थ होतो भांडं किंवा कलश, तर मेळा शब्दाचा अर्थ होतो एकत्र येणं. पण कशासाठी, तर अमृतासाठी. या संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते. खरं तर कुंभमेळ्याचा उगम प्राचीन असून तो हिंदू पौराणिक कथा, परंपरा आणि संस्कृतीमध्ये खोलवर रुजलेला आहे. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी अमृतकुंभ बाहेर आलं आणि ते मिळवण्यासाठी देव आणि दानवामध्ये घनघोर युद्ध झालं. या संघर्षादरम्यान अमृतकुंभातील चार थेंब Prayagraj, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार ठिकाणी पडले. ही चारही ठिकाणं भारतातील पवित्र नद्यांशी संबंधित आहेत. त्या नद्या आहेत गंगा, यमुना, गोदावरी किंवा क्षिप्रा. या ठिकाणी अमृतकुंभातील थेंब पडल्याने ही दैवी आशीर्वादाने नटलेली ठिकाणं पवित्र मानली जातात. त्यामुळं या पौराणिक घटनेची आठवण म्हणून या ठिकाणी कुंभमेळा साजरा केला जातो. वास्तविक देव आणि दानव यांच्यातील हे युद्ध बारा दिवस चाललं होतं. हा बारा दिवसांचा काळ मानवासाठी बारा वर्षांचा मानला जातो. कुंभमेळा आणि नवग्रह यांचा फार जवळचा संबंध आहे. जेव्हा अमृत कुंभातून अमृत पृथ्वीवर पडलं तेव्हा जी ग्रहाची स्थिती होती तशी स्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. हा योग प्रत्येक बारा वर्षानंतर येत असतो, म्हणून कुंभमेळा बारा वर्षातून एकदा साजरा केला जातो. त्यामुळं ठराविक काळाच्या अंतराने पवित्र नद्यांच्या तीर्थक्षेत्री भरणारा भाविकांचा मेळा यालाच कुंभमेळा असं म्हटलं जातं. कुंभमेळ्याचा लिखित पुरावा भागवत पुराणात नमूद आहे. तसंच विष्णू पुराण, महाभारत आणि रामायणात देखील समुद्र मंथनाचा उल्लेख आलेला आहे. याशिवाय सातव्या शतकात भारतात आलेल्या झुआनझांग नावाच्या चीनी प्रवाशाने हा पुरावा नोंदवला आहे. यावरून या महाकुंभाचा इतिहास प्राचीन असल्याचं दिसून येतं. Prayagraj, नाशिक, हरिद्वार आणि उज्जैन या चार शहरांपैकी Prayagraj येथे होणारा कुंभमेळा सर्वात जुना आहे.
आता यामध्ये कोणकोणत्या विधी पाहायला मिळतात तेही जाणून घेऊयात. कुंभमेळ्यात सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे शुभ मुहूर्तावर पवित्र नदीमध्ये स्नान करणे, ज्याला shahi snan असंही म्हटलं जातं. शाही स्नानात सूर्याला अर्घ्य देणं, नदीची पूजा करणं या विधींचाही समावेश असतो. Naga Sadhu देखील या सोहळ्याचा एक अविभाज्य भाग आहेत. ते या काळात प्रथम स्नान करतात. हे shahi snan पहाटे तीन वाजता सुरू होतं. साधू संतांच्या शाही स्नानानंतर मगच सर्वसामान्यांना पवित्र नदीमध्ये स्नान करण्याची परवानगी मिळते. असं मानलं जातं की जेव्हा बारा वर्षांनी कुंभमेळा आयोजित केला जातो तेव्हा या नद्या त्या अमृताचं रूप धारण करतात. अमृत धारण केलेल्या या नद्यामध्ये shahi snan केल्याने लोकांची सर्व पापं नाहीशी होतात, आध्यात्मिक शुद्धता प्राप्त होते आणि त्यांना ईश्वराचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळं फक्त भारतच नाही तर जगभरातील कोट्यावधी भाविक कुंभमेळ्यामध्ये हजेरी लावतात आणि गंगा नदीच्या पवित्र पाण्यात स्नान करतात. दोन हजार एक साली पार पडलेल्या महाकुंभमेळ्यात अधिकृत अंदाजानुसार तीन ते सात कोटी भाविकांनी भाग घेतला होता. Prayagraj मधील कुंभमेळ्यात सहभागी झालेल्या भाविकांच्या संख्येची तर गिनीज बुकमध्ये नोंद झाली. यातला दुसरा विधी आहे आध्यात्मिक प्रवचन. कार्यक्रमस्थळी हजारो पंडाल उभारण्यात येतात. यातील बहुतांश पंडालमध्ये दररोज प्रख्यात संत आणि आध्यात्मिक गुरु धर्म, अध्यात्म, रामायण, महाभारत इत्यादी विषयावर प्रवचन देतात. या प्रवचनाला भक्तांचा लक्षणीय सहभाग पाहायला मिळतो. हे भक्त भक्ती, भजन, गायन आणि नामस्मरणात तल्लीन होऊन आध्यात्मिक अनुभूती घेतात. ईश्वराच्या भजन आणि नामस्मरणाने इथला परिसर दुमदुमून गेलेला पाहायला मिळतो. त्यामुळे या सोहळ्यात उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. पुढचा विधी आहे योगासन आणि ध्यान. अनेक अभ्यागत शारीरिक आणि मानसिक शांती मिळवण्यासाठी योगसत्र आणि ध्यान पद्धतीमध्ये भाग घेतात. आणखीन एक महत्त्वाचा विधी म्हणजे मिरवणुका. या कार्यक्रमादरम्यान मोठमोठ्या मिरवणुकांचं देखील आयोजन केलं जातं. तपस्वी हिंदू साधू आणि इतर धार्मिक गुरु या मिरवणुकांचं नेतृत्व करतात, ज्यामुळे या उत्सवात आणखीनच भर पडते. खरं तर कुंभमेळा हा असा धार्मिक उत्सव आहे की ज्याचे कोणतेही औपचारिक निमंत्रण दिलं जात नाही. मात्र असं असूनही भाविक या सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहतात. हे याचं एक खास वैशिष्ट्य सांगता येईल. हेच वैशिष्ट्य लक्षात घेत युनेस्कोने कुंभमेळ्याला जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केलंय. विविध आखाडे आणि नागासाधूंच्या उपस्थितीला कुंभमेळ्याच्या परंपरेत महत्त्वपूर्ण आणि आदरणीय स्थान आहे. प्रत्येक आखाड्यांच्या पंडालमध्ये दिवसभर चालणारी गोष्ट म्हणजे भक्तांसाठी चालवले जाणारे अन्नछत्र. असा एकही आखाडा नसेल की जिथं अन्नछत्र चालत नसेल. कुंभमेळ्यात असे अनेक अन्नछत्र चालतात जे भाविकांना अन्न पुरवतात. विशेष बाब म्हणजे गरीब असो नाहीतर श्रीमंत, सगळेच एकत्र बसून या प्रसादाचा लाभ घेतात. वास्तविक कुंभमेळ्याचा सांस्कृतिक आणि सामाजिक प्रभाव आहे.
त्याच्या धार्मिक पैलूंच्या पलीकडं तो विविध प्रदेश, भाषा आणि संस्कृतीतील लोकांना एकत्र आणतो आणि लोकसमुदायामध्ये एकतेची भावना वाढवतो. म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कुंभमेळ्याला एकतेचा महायज्ञ म्हटलं आहे, कारण इथं जातीचे भेद नाहीसे होतात. शिवाय अशा प्रतिष्ठित कार्यक्रमाचं आयोजन केल्याने स्थानिकांमध्ये अभिमानाची भावना निर्माण होते. खरं तर कुंभमेळ्यासारख्या मोठ्या कार्यक्रमादरम्यान भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून शासनाने पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करणं अपेक्षित असतं, जसं की चांगले रस्ते, वाहतूक सुविधा, स्वच्छता इत्यादी. त्याच पार्श्वभूमीवर कुंभमेळ्यानिमित्त नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Prayagraj मध्ये सुमारे साडेपाच हजार कोटींच्या प्रमुख एकशे सदुसष्ट विकास कामांचं उद्घाटन केलं. यामध्ये रस्ते, उड्डाणपूल, प्रक्रिया न केलेला कचरा गंगा नदीत जाण्यापासून रोखण्याचा आणि सांडपाणी प्रक्रियेसारख्या विकास कामांचा समावेश आहे. शिवाय इथं जमणारी प्रचंड गर्दी पाहता मेळ्यादरम्यान तात्पुरती निवास व्यवस्था, वैद्यकीय सेवा आणि सुरक्षा व्यवस्था यासह अनेक सुविधा उपलब्ध केल्या जात आहेत. त्याचबरोबर तब्बल चार हजार हेक्टर क्षेत्रावर मेळा मैदाने तयार केली जात आहेत. यंदा पहिल्यांदाच महाकुंभमेळ्यात अल चॅटबॉटचा वापर होणार आहे. डिजिटल नेव्हिगेशनच्या सुविधेमुळे लोकांना विविध घाट, मंदिरं आणि साधूंच्या आखाड्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. शिवाय कुंभाशी संबंधित प्रत्येक माहिती अकरा भारतीय भाषांमध्ये उपलब्ध होणार आहे. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ए आय सक्षम कॅमेऱ्यांच्या मदतीने मेळ्यातील पंच्याण्णव टक्के गर्दीवर वॉच ठेवण्यात येणार आहे. यासाठी सातशे चौवेचाळीस तात्पुरते सी सी टी व्ही, अकराशे सात कायमस्वरूपी सी सी टी व्ही कॅमेरे आणि सातशे वीस पार्किंग कॅमेऱ्यांचीही व्यवस्था करण्यात आली आहे. या माध्यमातून सहा लाख लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल असं सांगण्यात येत आहे. एकूणच कुंभमेळा हा एक अद्वितीय धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक सोहळा आहे, जो हजारो वर्षांपासून सुरू आहे, ज्यामध्ये पौराणिक कथा, इतिहास आणि विधी यांचं मिश्रण आहे. कुंभमेळा फक्त भारतातील लोकांनाच एकत्र करत नाही, तर जगभरातील पर्यटकांना आकर्षित करतो. तर कुंभमेळ्याचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.